तुळजापूरच्या महिला असून आम्ही सर्व म्हणजे सर्व महिलांची एकच मागणी आहे की यात्रा मैदान व्हावं आणि ते अगदी मंदिरापासून एकदम जवळ असावं, जेणेकरून जे लांबून भाविक दर्शनासाठी येतात त्यांना कुठलीही अडचण येऊ नये आणि त्यांची सोय व्हावी जवळ, म्हणून यात्रा मैदान व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे. तरी 1998ला प्राधिकरणादरम्यान गट क्रमांक 138/1 या जागेवर प्राधिकरणादरम्यान भूसंपादित झालेले असून सुद्धा तेथे अद्याप यात्रा मैदान झालेले नाही. तरी तेथे यात्रा मैदान व्हावं आणि भाविकांची सोय व्हावी अशीच आम्हा सर्व महिलांची मागणी आहे. म्हणून आम्ही येथे सर्व महिला आलेलो आहोत. तरी आम्ही आपले धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेबांची भेट घेऊन त्यांनाही आम्ही सर्व महिलांनी निवेदन दिलेलं आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊनही आम्ही निवेदन दिलेले आहे. तरी आम्हाला आता आशा वाटते की हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी आम्हा सर्व महिलांना आशा वाटते.
उपोषणाला इशारा दिला होता.
हो, आता इथून जर काहीही हालचाल जर झाली नाही तर आम्ही पुढे उपोषण करणार आहोत सर्व.
यासाठी
अडथळा इथे तसा कुणाचाही नाही, वैयक्तिक अडथळा इथे कुणाचाही नाही. हे कसं, हा जो भूभाग आहे 138/1, हा जो भूभाग आहे तो प्राधिकरणात म्हणजे ही जी जागा आहे ती मंजूर झालेली असून सुद्धा तेथे यात्रा मैदान झालेलं नाही. मग का झालं नाही? मग तेथे व्हावं हीच आमची मागणी आहे. यासाठीच आम्ही निवेदन दिलेलं आहे की यात्रा मैदान ह्या जागेवर व्हावं, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सध्या ती मैदान कुणाच्या ताब्यात आहे?
मूळ मालकांच्या ताब्यात. उद्यापासून उपोषण करणार.
कुठे?
तहसील कार्यालय.
किती महिला बसणार आहेत?
जवळजवळ 40 ते 50 महिला असतील तिथे उपोषण.
त्याचं भूसंपादन झालंय म्हणताय तुम्ही. भूसंपादनाचे पैसे त्या मूळ मालकांना दिले गेलेत का?
3.5 शक्तिपीठापैकी शक्तिपीठ आहे, मग इथं सगळ्या सोय पाहिजेत. हे पण गव्हर्नमेंटने पण काळजी घेतली पाहिजे आणि यात्री मैदान झालं पाहिजे, एवढीच आमची महिलांची इच्छा आहे. एवढ्या दिवस झाले नाही म्हणून आम्हाला महिलांना हे निर्णय घ्यावा लागते आता.
आणि येथे हे करून द्यावं, यात्रा मैदान करून द्यावं.
नाही, आपण यात्रा मैदानासाठी थेट उपोषणाला बसताय असं इशारा देताय, नेमकं तुमची भूमिकाच कळत नाही. नेमकं एवढं टोकाची भूमिका जायची गरज आहे.
नेमकं टोकाची भूमिका घ्यायचं कारण की ज्याच्यासाठी आपण मागणी केलेली आहोत आणि आतापर्यंत जे काय तिथं मंजूर होतं की पार्किंगची जागा म्हणून, तर आता तिथं सध्या नाही आहे म्हणून सनी ह्या टोकाला जायचं आलं. कारण आतापर्यंत निवेदन दिलं आणि जे काय महिला आहेत ते सगळ्या महिलांनी जाऊन गाठभेट घेऊन आले, तर तरी पण त्यांनी शासन मनावर घेईना. तर ह्यासाठी हा आम्ही पाऊल उचलायला लागलो की नाही जर झालं, आम्ही आज आता आज तुम्हाला पत्रकारांना आम्ही निवेदन देताना आजही आम्ही वाट बघतोय आणि उद्याच्याला जर आम्हाला जर नाही कळालं की हे नाही म्हणून, तर आम्ही तो पाऊल उचलणार आहोत.
नाही, सध्या ती जागा खुली आहे का अतिक्रमण झालेलं आहे त्याच्यावर?
खुली आहे, आहे आहे, खुली आहे, आहे खुली काय, पण त्याच्यामध्ये अजून पार्किंग हे नाही.
खुली आहे.
भाविक आमच्यासाठी कुणासाठी नाही आहे हे, की पुजारासाठी नाही का घरगुती कुणाच्या महिलांसाठी नाही, फक्त भाविकांसाठी आमची हे तक्रार आहे. फक्त भाविकांना त्रास होतो तिथं पार्किंगला तेवढा लांब जा, ये पुन्हा रिक्षा करा, लहान मुलांना अपंग लोकांना जे काय त्रास होत आहे ते आम्हाला बघवत नाहीये, म्हणून आम्ही तो ती मागणी करत आहोत. तर हे निवेदन आमचं मनावर घेऊन आणि लवकरात लवकर आम्हाला याचा निर्णय द्यावा.
1998ला माननीय कैलासवासी लोकप्रिय आमदार माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण यात्रा मैदानासाठी आरक्षित जागा केलेली होती. पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधान्यकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दादांनी आरक्षण टाकलेलं होतं. ही भाविकासाठी होणारी सोय आणि उद्याच्याला यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतरावर 5 मिनिटाच्या अंतरावर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर, त्याच्यामुळे हे केलेलं होतं. 98 पासून महाराष्ट्र शासनानं सगळ्या प्रयोजन राबवलं, पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेले. जी आरक्षित जागा होती काही जण एकत्र येऊन त्याचा मलिदा लाटला, भूखंडाचा श्रीखंड केला. आता तिथे यात्रा मैदान होणं गरजेचं आहे, कारण आज तुळजापूरचा पूर्ण भाग संपत आलाय आणि यात्रा मैदानच नाही कुठं शिल्लक. भाविकाचे एवढे हाल आहेत, दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं, भाविक चौथीकडे निघतो. आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर भाविकाला समोर महाद्वार दिसतं, देवीचं मंदिर दिसतं. आपल्याला कुणीकडनं आणून कुणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते. हे भाविकाचा मूळ प्रश्न आहे. आणि अद्यापपर्यंत 98ला ज्या वेळेस आवाड आरक्षण झालं अद्यापपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही. डुप्लिकेट PR card काढून काही प्लॉट शिकले गेले, काही इमारती उभारल्या गेल्या, काही नगरसेवक असल्यामुळं, काही सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता. त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झालं सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेपते हे लढा देत होते. मध्यंतरी ऑक्टोबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबांची गाठ घेतली. गाठ घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार ढवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली. वर्ग केल्यानंतर ढवळे साहेबांनी ती समिती नेमली. त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत, पोलीस निरीक्षक सदस्य आहेत, शिवसाहेब सदस्य आहेत, मंडल अधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत. सर्व मग मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता. मग आचारसंहिता झाल्यानंतर, विधानसभा झाल्यानंतर मी संभाजी नेपते ढवळे साहेबाकडे गेलो. ढवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय. आम्ही नकाशा सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी 26, 24 डिसेंबरला एक तात्काळ ह्या समितीला एक नोटीस दिली की तुम्ही मला 8 डिसेंबरपर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा. पण काय कारणास्तव आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे. कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्या माणसानं सगळा भूखंडाचा श्रीखंड केलेला आहे, त्याच्यामुळं त्यांचं निलंबन झालं. निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषय पडत गेला. मग आम्ही 13 तारखेला संभाजी नेपतेंनी आरक्षणा उपोषणाचा निवेदन दिलं. 25 तारखेला उपोषणाला बसले. 3 तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या. 3 तारीख, पुन्हा 20 तारीख, आता हिची ही 3 तारीख. ह्या 3 सुनावणीमध्ये अद्यापपर्यंत विरोधकाकडनं कसलाही सरळ पुरावा आला नाही. आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे, सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जी उपोषणाला बसणार आहेत, उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे 98 पासून आज तागायतपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव PR कार्डावर आलं नाही ना सातबाऱ्यावर आलं नाही, ह्याच्यासाठी हे उपोषणाला आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि अहवाल लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ शौचालय, निवासी यात्रा मैदान व्हावं ही महिलांची अपेक्षा आहे.
सध्या ती जागा आरक्षितच आहे का?
निवेदन देऊन सुद्धा अद्यापही कुणी त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे तेथे यात्रा मैदान व्हावं म्हणून आम्ही सर्व महिला उद्यापासून तिथं आमरण उपोषणाला बसणार आहोत. बहुसंख्येने बसणार आहोत आम्ही सर्व महिला. आणि तिथे भूसंपादन झालं पाहिजे आणि यात्रा मैदान हे झालंच पाहिजे आणि तिथे शासनाचं नावही लागलं गेलं पाहिजे.
महाराष्ट्र शासन हे नाव लागलं पाहिजे.